काही नगर जिल्ह्यातले शेतकरी आज कालपासून इथं आलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की 2017 साली जी कर्जमाफी झाली त्या कर्जमाफीचा लाभ आम्हाला अजून मिळालेला नाही, तो द्यावा. तर त्या संदर्भामध्ये जोपर्यंत मंत्रालयामध्ये बैठक आपण घेत नाही तोपर्यंत त्याचा लाभ त्यांना देण्यामध्ये अडचणी आहेत. त्यांना सांगितलं मी की या संदर्भात मीटिंग मुंबईला होणं आवश्यक आहे आणि हा एका सोसायटीपुरता किंवा बँकेपुरता प्रश्न नाही, हा राज्याचा प्रश्न आहे आणि राज्याचा प्रश्न असल्यामुळे तो मुंबईतच सगळ्या संबंधितांना मीटिंग घेऊन त्यांच्यासमोर या प्रश्नाच्या बाबतीत चर्चा केल्यानंतर मग आपल्याला निर्णय घेता येईल, तोपर्यंत निर्णय घेता येणार नाही.
काय पुढची पावलं उचलली जातील सर?
नाही, त्याच्या संदर्भामध्ये मी मुंबईला गेल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून, संबंधित मंत्र्यांशी चर्चा करून त्याच्यातून काही मार्ग निघतो का, त्याच्यातून मार्ग काढायचा प्रयत्न करू.
साहेब, निवडणुकीच्या तोंडावरती ही आंदोलन अशी उभी राहत आहेत आणि कुठेतरी कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होतोय का यातनं?
नाही, आता या प्रश्नावर मी काय उत्तर देणं बरोबर नाही. त्यांना आंदोलन करायचा हक्क आहे, त्यांनी आंदोलन केलं, ठीक आहे, काय माझी काय तक्रार नाही.
त्यांना काय आवाहन कराल सर आंदोलन करताना?
त्यांना हेच आवाहन करेल की त्यांनी उपोषण मागे घ्यावं, बैठक बोलवली तर बैठकीला हजर राहावं आणि हजर राहिल्यानंतर मग त्याच्यातून काय मार्ग निघतो का आपण तो मार्ग काढायचा प्रयत्न करू.
ओके.